आला आला वारा संगे पावसाच्या धारा, आठवणी करा साया निघाल्या सासुरा. हॅलो फ्रेंड्स, मी विभा, Vibha's Channelमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा हार्दिक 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 स्वागत. फ्रेंड्स, नक्षत्रांबद्दल तुम्हाला माहिती आहेच. यात हस्त नक्षत्र खूप महत्त्वाचं आहे. या नक्षत्राचा स्वामी सूर्य आहे आणि सूर्य म्हणजे नवनिर्मिती. या नक्षत्रात पाच ताऱ्यांचा समावेश आहे आणि याचा आकार हाताच्या पंजासारखा असतो, म्हणून याला हस्त नक्षत्र म्हणतात. तर अशा या हस्त नक्षत्रात पडलेल्या पावसाच्या पाण्याने आपण विरजण लावू शकतो असं मी ऐकलं होतं आणि वाचलं होतं. माझ्या व्हॉट्सअप ग्रुपवर गीते प्रशांत सरांची एक पोस्ट या संदर्भात वाचली आणि म्हटलं आपण हा प्रयोग करून बघूयाच. चला तर मग. हे स्वच्छ असं भांडं घेतलेलं आहे आणि त्याला पातळ स्वच्छ फडका बांधलेला आहे. मध्ये खोलगट ठेवलेला आहे पाणी नीट साठावं म्हणून. हस्त नक्षत्र आहे आणि बाहेर छान रिमझिम पाऊस पडतो आहे. सरी खूप बारीक आहेत आणि या पावसात मी हे भांडं ठेवून देते आहे. मध्ये कसलाही अडथळा नाही आहे आणि हे पाणी सरळ आकाशातून भांड्यात पडतं आहे. पाऊस थांबला आहे आणि आता आपण हे भांडं आतमध्ये घेऊयात. हे पाणी साठवण्यासाठी मी ही काचेची बरणी घेतलेली आहे. गरम पाण्याने स्वच्छ धुतली आहे आणि निर्जंतुक करून घेतलेली आहे. आता बघूयात या भांड्यात किती पाणी साठलं आहे ते. अगदी अर्धा पेला पाणी साठलेलं आहे आणि ते मी या काचेच्या बरणीत भरून ठेवते आहे. पाणी कधीही शिळं होत नाही, त्यामुळे आपण हे बराच काळ वापरू शकतो. अगदी अर्धा पेलाभर मिळाला आहे, पण मी खुश आहे.
आता हे मी थोडं दूध घेतलं आहे. दूध गरम नाही आणि थंडही नाही, रूम टेम्परेचरवर आहे. प्रयोग करायचा आहे म्हणून मी अगदी थोडं घेतलं आहे. आता या दुधात मी एक मोठा चमचा हे हस्त नक्षत्राचं पाणी टाकते आहे विरजण लावण्यासाठी. छान ढवळून घेतलं आहे आणि आता हे दहा बारा तास झाकून ठेवून देऊयात. चला बघूयात. दहा बारा तासांपेक्षा जास्त वेळ हे दही लागायला लागलेलं आहे. दही थोडं पातळच आहे, पण चमच्याने काढून बघितल्यानंतर हे तयार झालेलं आहे आणि याची चवही छान आहे, अशी गोडूस आहे. आत्ता ह्या तयार झालेल्या दह्यापासून मी दुसऱ्या दुधाला विरजण लावलं होतं आणि ते दही बघा किती घट्ट लागलं आहे. खूप छान जमलेलं आहे दही. हा प्रयोग मी आणि माझी मैत्रीण मनीषा हिने केला होता. तिने मातीच्या भांड्यात विरजण लावलं होतं आणि ते दही तुम्ही बघू शकता किती छान घट्ट जमलेलं आहे. मुलांच्या फरमाईशीवरून तिने या दह्याचं श्रीखंड बनवलं आणि तेही अतिशय चविष्ट झालं होतं. तुम्हालाही हा प्रयोग करायचा असेल तर हस्त नक्षत्राच्या तारखा देत आहे. कॅलेंडरमध्ये वेळ बघून तुम्ही हा प्रयोग करू शकता. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.